गण गण गणात होते. मित्रांनो, तुमच्या आयुष्यात संकट, अडचणी, त्रास, समस्या किंवा ताणतणाव येतोय का? मग थांबा, आज मी तुम्हाला शेगावच्या गजानन महाराजांचा एक चमत्कारिक मंत्र सांगणार आहे, जो तुमचं आयुष्य बदलू शकतो. मित्रांनो, हा मंत्र तुमच्या जीवनामध्ये कशा प्रकारे चमत्कार घडवू शकतो आणि हा मंत्र जपायचा कसा, म्हणायचा कसा, बोलायचा कसा आणि सोबतच या मंत्राचं पावित्र्य आपण राखलं तर नक्कीच हा मंत्र तुम्हाला सर्व काही पुरवू शकतो. मित्रांनो, शेगावचे गजानन महाराज हे फक्त संत नाहीत, ते आहेत तुमच्या माझ्यासारख्या सामान्य माणसांचे आधार. त्यांच्या भक्तीने कित्येकांचं आयुष्य बदललंय आणि हा जो मंत्र आहे हा मंत्र त्यांच्या कृपेचा राजमार्ग आहे. हा मंत्र जपल्याने काय काय होऊ शकतं, तर सगळ्यात महत्त्वाचं या मंत्राचं वैशिष्ट्य म्हणजे हा मंत्र संकटमोचन आहे. तुमच्या आयुष्यातील अडचणी असू द्या, समस्या असू द्या, प्रश्न असू द्या, दुःख असू द्या, मग त्या पैशाच्या असोत, नोकरीच्या असोत किंवा कौटुंबिक असोत, हा मंत्र तुम्हाला नक्कीच शंभर टक्के त्यातून बाहेर काढतो. सोबतच या मंत्रामुळं तुमची कुठलीही अडकलेली कामं असू द्या, ती अडकलेली कामं तात्काळ मार्गी लागतात आणि न होणारं काम सहज होऊ शकतं. हा मंत्र तुम्हाला सुख समृद्धी देतो, अचानक धनलाभ प्राप्त करून देतो. तुमच्या घरात खिशात पैसा नसू द्या, कष्ट आणि मेहनत याच्या जोडीला जर भक्ती ठेवली तर पैसाही घरामध्ये आपल्या सुरू होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या मंत्राचा जप सुरू करताच तुमची कामं पटापट होऊ लागतात, रात्रीतून चमत्कार होऊ लागतात, दोन तासात चार तासात आनंदाच्या बातम्या येऊ लागतात. म्हणजे हा मंत्र शक्तिशाली आहे, सर्व काही देणारा आहे. त्यामुळं नक्की हा मंत्र जपण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, तुम्हाला एक खरं उदाहरण सांगतो. माझा एक मित्र असाच परेशान होता आणि त्याला मी हा मंत्र एकवीस दिवस रोज एकशे आठ वेळा जपायला सांगितला आणि काय सांगू, त्याच्या नोकरीतील अडचण जी त्याला वर्षानुवर्षे त्रास देत होती ती काही आठवड्यामध्ये सुटली. हा आहे गजानन महाराजांचा चमत्कार, हा आहे गजानन महाराज यांच्यावरील विश्वास, हा आहे गजानन महाराज यांच्यावरील श्रद्धेचं फळ.
मित्रांनो, आता हा मंत्र कसा जपायचा? तर मंत्र जपण्यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान वगैरे करायचं आहे, गजानन महाराजांचा फोटो किंवा मूर्तीसमोर दीप लावून बसायचं आहे आणि शांतपणे हा मंत्र एकशे आठ वेळा जपायचा आहे. तुम्ही जास्तही वेळा जप करू शकता. मन एकाग्र ठेवायचं आहे. घरामध्ये भांडणं किटकिटी अजिबात करायचे नाहीत. मन शांत ठेवायचं आहे आणि गजानन महाराजावर पूर्ण विश्वास ठेवायचा आहे, श्रद्धा ठेवायची, निष्ठा ठेवायची आणि मग तुम्हाला चमत्कार तुम्ही स्वतः पाहू शकता. फरक नक्की तुम्हाला जाणवायला लागेल. तर मित्रांनो, गजानन महाराजांचा हा मंत्र तुमच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी तर आणेलच, यावर माझा पूर्ण विश्वास आहे. तर आजपासूनच हा मंत्र जपायला सुरुवात करा. आणि हो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, Subscribe करा आणि Bell Icon दाबा, जेणेकरून तुम्हाला अशा भक्तिपूर्ण व्हिडिओची अपडेट्स मिळतील. तुमची गजानन महाराजाबद्दलची आवडती गोष्ट कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, आपणही पुढील काही मिनिटे या तेजस्वी, अद्भुत आणि शक्तिशाली मंत्राचा काही मिनिटे जप करूया.
ओम गजाननाय शेगांव संताय नमः. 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 ओम गजाननाय शेगांव संताय नमः.
ॐ गजाननाय शेगांव संताय नमः. ॐ गजाननाय शेगांव संताय नमः. ॐ गजाननाय शेगांव संताय नमः. ॐ गजाननाय शेगांव संताय नमः. ॐ गजाननाय शेगांव संताय नमः. ॐ गजाननाय शेगांव संताय नमः. ॐ गजाननाय शेगांव संताय नमः. ॐ गजाननाय शेगांव संताय नमः. ॐ गजाननाय शेगांव संताय नमः. ॐ गजाननाय शेगांव संताय नमः. ॐ गजाननाय शेगांव संताय नमः. ॐ गजाननाय शेगांव संताय नमः. ॐ गजाननाय शेगांव संताय नमः. ॐ गजाननाय शेगांव संताय नमः. ॐ गजाननाय शेगांव संताय नमः. ॐ गजाननाय शेगांव संताय नमः. ॐ गजाननाय शेगांव संताय नमः. ॐ गजाननाय शेगांव संताय नमः. ॐ गजाननाय शेगांव संताय नमः. ॐ गजाननाय शेगांव संताय नमः. ॐ गजाननाय शेगांव संताय नमः. ॐ गजाननाय शेगांव संताय नमः. ॐ गजाननाय शेगांव संताय नमः. ॐ गजाननाय शेगांव संताय नमः. ॐ गजाननाय शेगांव संताय नमः. ॐ गजाननाय शेगांव संताय नमः. ॐ गजाननाय शेगांव संताय नमः. ॐ गजाननाय शेगांव संताय नमः. ॐ गजाननाय शेगांव संताय नमः.